नमस्कार मी पंजाब डक आणि या मी आता आहे माझ्या गावाजवळ आणि या आमच्या गावाजवळ बघा कसा पाऊस पडलेला आहे म्हणजे जवळपास अडीचशे मिलीमीटर पाऊस जे आतापर्यंत नोंद झाली तर इतका पाऊसमध्ये पावसात दरवर्षी पावसाचा अर्धा पडतो आणि या ठिकाणी पाऊस शकता म्हणजे वापसा होणं तर शक्यत नाही आणि या ठिकाण आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देणार आहे कारण की इतका पाऊस पडायला मग हे बंद कधी होणार आहे जर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखी तीस तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे पण सर्वासाठी आनंदाची बातमी एकतीस मे पासून ते पाच जून पर्यंत जे तर शेत तयार असाल तुम्ही लागवडी करू लागवडी करू शकता पेरणी करायची करू शकता त्याच्यानंतर राज्यामध्ये सात तारखेपासून परत राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे आनंद लागायचा सात जूनला परत वाढणार आहे आठ ला त्याच्यापेक्षा वाढत आहे नऊ दहा अकरा असं वाढत वाढत जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांचं शेत वापसा असेल तर तुम्ही तुमचं जमिनीची ओल पाऊन पेरणी करू शकता लागवड करायची तर सरखी कापसाची लागवड असेल तर बियाण्याला टोचून लावू शकता कारण की टोचून लावल्याच्या नंतर जरी पाऊस नाही पडला तर ती सरकी उगवते कापूस निघतो म्हणून हे लक्षात येतात पण राज्यात मात्र एकतीस मेला म्हणजे बघा तुम्ही उद्या या तीस मे पासून राज्यात वारं सुटायला सुरुवात होईल असं जोराचं वारं वाईल म्हणजे ते वारं जवळपास पाच तारखेपर्यंत सहा तारखेपर्यंत आणि सात तारखेला परत राज्यामध्ये ठिकठिकाणी थीक भाग बदलत पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर तो पाऊस पूर्वी पूर्वी दर्भ पश्चिमी दर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी जरा जास्त प्रमाण राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात येतं पण सांगायचं झालं तर म्हणजे एकतीस मे पासून ते कम्प्लीट सहा जून पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे सूर्य दर्शन करणार आहे म्हणून हे देखील सर्वांना लक्षात घ्यायचं अचानक वातावरण बदल झाला तर लगेच उद एक मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र एकतीस मे पासून ते सहा जून पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा